खरं तर आम्ही गेल्या 2 महिन्यापासून सुरुवात केली. साहेबांचा जो धडाका कामांचा आणि त्यामुळे आम्हाला आशा निर्माण झाली की साहेबांना आमच्या समाजाच्या वतीने जे काय व्यथा आहेत त्या सांगाव्यात. साहेबांनी एका कार्यक्रमाचं साधं निमंत्रण एका फेसबुकवर, एका व्हॉट्सअपवर घेतलं आणि कार्यक्रमाला आले. त्या कार्यक्रमाची पहिली सुरुवात होती एक मायनाक भंडारी आणि दुसरं जिल्हा भंडारी भवन. साहेबांच्या हातात एक वही पडली आमची भंडारी समाजाची, त्याच्यात मायनाक भंडाऱ्यांचा संपूर्ण इतिहास होता आणि तो कदाचित नव्या पिढीला माहीत पण नव्हता. आम्ही भंडारी समाजाची जी लोकं आहोत ती नुसती आम्ही सातत्याने या मायनाक भंडाऱ्यांचा जो सिंधुदुर्ग जिल्ह्याचा इतिहास असेल, संपूर्ण राज्याचा असेल, पूर्ण देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर असलेला जो इतिहास आहे, जे किल्ले काबीज करण्यासाठी आरमार प्रमुख म्हणून त्यांनी बजावलेली भूमिका होती, ती साहेबांनी आपल्या त्या वहीत नुसती वाचली फक्त. आणि 15 दिवसापूर्वी रात्री 11:30 वाजता एक फोन आला मला, व्हॉट्सअप कॉलिंग, आणि तो बघतोय तर नामदार नितेश राणे साहेब. काय आहे माणसाची, खरोखरच मी दुसऱ्या पक्षात आहे, हे पक्षाचं काय आहे नाही, व्यासपीठ नाही, पण दुसऱ्या पक्षात आहे, पण जिल्ह्याची तळमळ असलेला, प्रत्येक समाजाबद्दल आदर असलेला आणि समाजाबद्दल ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे ते खरोखरच काम करण्याची पद्धत मी खरोखर भारावून गेलो अगदी नितेश राणे साहेबांच्या या. आणि फोन आला, म्हणाले अतुलजी, म्हणाले मायनाक भंडारीच्या त्या सभागृह आपण त्यांचं नाव आम्ही या नियोजन मंडळाचं ते पूर्वीचं जुनं सभागृह होतं त्या सभागृहाचं, मी एकदम खरोखरच भारावून गेलो. कारण जी एवढं एवढं म्हणजे जो विजन असलेला नेता या ठिकाणी जिल्ह्याचा पालकमंत्री आपल्याला मिळाला आणि आमच्यासारख्या छोट्याशा या कार्यकर्त्यांच्या मागणीचा विचार करतो आणि आज संपूर्ण खरोखरच भंडारी समाजाला जिवंत करण्याचं, हे समाज हा जिवंत करण्याचं काम खऱ्या अर्थाने मायनाक भंडारीचं नाव देऊन पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं. त्यामुळे मी समस्त समाज भंडारी बांधवांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि आजचा हा चांगल्या पद्धतीचा हा योग त्यांनी जुळवून आणला त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. दुसरं महत्त्वाचं विषय साहेब, भंडारी भवन. साहेबांनी आम्हाला सांगितलं, मला गणपतीपूर्वी, गणपतीला मी आल्याच्या नंतर मला भूमिपूजन केलं पाहिजे आणि 1 वर्षामध्ये भंडारी भवन तुमचं पूर्ण झालं. आमचा 35 ते 40% असलेला हा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भंडारी समाज बांधव खरोखर साहेबांनी एंट्री केली या ठिकाणी. त्यामुळे अतुलजी खुश, मी म्हटलं भयानकच खुश.
कारण अशा प्रकारे बरेच पालकमंत्री होऊन गेले, फक्त दीपक भाई वगळून आणि दीपक भाई आहेत म्हणून सांगत नाही, दीपक भाई वगळून आणि नितेश राणे साहेब वगळून. कारण आम्ही गेली कित्येक वर्ष कोणाची तरी सत्ता होती, कोणाचे तरी पालकमंत्री होते, पण आमच्या समाजाचा विचार कोणी केला नव्हता. पण नितेश राणे साहेबांनी आणि पालकमंत्री ज्या माजी पालकमंत्री दीपकभाई केसरकर यांनी होतं. कारण दीपकभाईचं नाव यासाठी घेतो साहेब, कारण आम्हाला भंडारी भवन त्यांनी जागा निवडली, भंडारी भवनाची जागा दाखवली आणि इकडून प्रस्ताव जायच्या अगोदर 1 कोटीचं बजेटमध्ये तरतूद करणारा पालकमंत्री दीपकभाई केसरकर होते. फक्त आम्ही कमी पडलो, त्यामुळे आता ह्यापुढे कमी पडणार नाही. आता तुमच्यासारखं मार्गदर्शन नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे, त्यामुळे 100% फक्त प्रशासनाचा, कलेक्टर साहेबांचा हातभार आमच्या पाठीशी असू दे, कारण त्यांचा प्रस्ताव इथेच पडलेला आहे, अजून तो प्रस्ताव मंत्रालयापर्यंत गेलेला नाही आहे. तो प्रस्ताव पूर्णत्वाकडे जाईल अशी आमची खात्री आहे आणि या गणपतीमध्ये भंडारी भवन पूर्ण होईल, आपल्या भंडारी भवनाचं भूमिपूजन होईल याची आम्हाला 100% खात्री झाली आहे. कारण आपण दिलेला शब्द पाळताय हे आम्हाला आज या संपूर्ण भंडारी समाज बांधवाला समजले. त्यामुळे खरोखरच पुन्हा एकदा आभार मानतो. हा जरी प्रशासनाचा कार्यक्रम जरी असला तरी आम्हाला आमच्या समाजाला समाविष्ट करून तुम्ही आम्हाला खूप प्रोत्साहित केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही समाजाच्या वतीने पुन्हा एकदा आभार मानतो. त्यामुळे दीपकभाई सुद्धा आम्हाला तुम्ही सहकार्य कराल एवढी आम्हाला खात्री आहे आणि प्रशासन प्रमुख म्हणून पाटील साहेब सुद्धा आम्हाला सहकार्य करतील आणि महसूलचं सगळं प्रशासन सहकार्य करतील आणि त्याबद्दल आम्ही तुमच्या खंबीरपणे म्हणजे हा समाज पाठीशी राहू अशी ग्वाही देतो आणि तुमच्या करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजाची ज्याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे यापैकी एक मायनाक भंडारी होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सुभेदार म्हणून ते प्रसिद्ध होते आणि अनेक मोहिमा त्यांनी यशस्वी करून दाखवल्या. त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे समुद्रकिनाऱ्यापट्टीचे सर्व नारळ आहेत याचे अधिकारसुद्धा भंडारी समाजाला दिलेले होते. एवढंच नाही तर ज्याला मुंबई पोलीस दलाची स्थापना झाली त्यावेळेला त्याच्यामध्ये स्वतंत्र तुकडी ही भंडारी समाजाची होती. पुढच्या काळामध्ये भागोजी शेठ कीरसारखे एक महान नेतृत्व ज्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाची इमारत बांधली, मुंबई सेंट्रल स्टेशन बांधलं, त्यांचंसुद्धा योग्य स्मारक हे मुंबईला व्हावं म्हणून आम्ही त्यांना शिवाजी पार्कला, कारण शिवाजी पार्कची जागाच मुळात त्यांनी दान केलेली होती आणि त्याच्यामुळे तिथंसुद्धा त्यांचं भव्य स्मारक होतं आहे. आणि ते स्मारक होण्यापूर्वीच आमचे पालकमंत्री एवढे ॲक्टिव्ह आहेत की त्यांनी मायनाक भंडारी साहेबांचं या ठिकाणी स्मारक हे या ठिकाणी उभं केलं. आणि आमच्या सगळ्यांच्याच मनामध्ये एक खंत होती की हे सुंदर असं सभागृह अनेक वर्ष वापराशिवाय पडून होतं.
आणि हे सभागृह पुन्हा एकदा वापरामध्ये आणण्याचं श्रेय हे सुद्धा आपल्या पालकमंत्र्यांना द्यायला लागेल. अतिशय धडाडीने ते काम करतायत आणि केवळ इथंच नाही तर विजयदुर्ग हीची छत्रपती शिवाजी महाराजांची आरमाराचे मुख्यालय होतं, त्या ठिकाणी त्यांचं भव्य असं स्मारक हे उभारलं जातं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. आणि त्याच ठिकाणी कान्होजी आंग्रे साहेबांचं सुद्धा स्मारक होतं आहे आणि त्याच वेळेला मैनाक भंडारी साहेबांचं स्मारक ह्या ठिकाणी व्हावं ह्यांच्यासारखा अपूर्व योगायोग नाही असं मी स्वतः समजतो. एकदा समाजाचे चांगले दिवस यायला लागले की एका विशिष्ट गतीने आपण जायला लागतो. माझी एकच विनंती पालकमंत्री महोदयांना राहील की ज्या वेळेला आपण भंडारी समाजाचं मुख्यालय देतोय, त्या ठिकाणी भवन देतोय, त्याच ठिकाणी हॉस्टेल आणि मच्छिंद्र कांबळींचं नाव त्या ठिकाणी देण्याचा आपण त्याला प्रयास केला पाहिजे. तर ते सुद्धा एक समाजाचे मोठे नाटककार होते, तर पालकमंत्री महोदय त्याचासुद्धा विचार करतील अशी मला खात्री आहे. पालकमंत्री महोदयांचं पुन्हा एकदा आभार मानत असताना एक युवक कसे गतिशील प्रकाशन देऊ शकतो याचं ते एक उत्कृष्ट उदाहरण आहे आणि त्याच्यामुळे आधुनिकता आणि इतिहास याची जोड घेऊन काम करण्याची शिकवण ही आदरणीय खासदार राणे साहेबांनी त्यांना दिलेली आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून ते सिंधुदुर्गाचा विकास करतायत. माझ्यासारखे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर निश्चितपणे आहेत याची मी आपल्या सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रमुख सुभेदार मैनाक भंडारी साहेबांना नमन करतो. आपणा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि साहेबांचं अभिनंदन करत असताना मला कलेक्टर साहेबांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे, कारण लवकरच ते रिटायर होतात, परंतु साहेब ह्या कलेक्टर ऑफिसचा कायापालट कोणीच केला नाही, तुम्ही आल्यानंतर ह्या कामाला सुरुवात झाली, म्हणून तुमचं सुद्धा अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.